हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि शुभ संध्याकाळ सर्वांना. तर मी आता बनवत आहे कापून वांग्याचे भरीत. तर बघा, मी तसे दोन वांगी कापून घेतल्यात आणि पाण्यात ठेवल्यात. काळी पडत नाही पाण्यात ठेवल्याने. आणि ते गॅस पेटवला, तव्यातच बनवणार आहे. आणि ते लाल तिखट, मीठ, तेल एक पळी टाकून घेतली. लागलं तर मी परत टाकणार आहे. आणि आता तेल गरम झालं की आपण थोडंसं जिरं टाकू. जिरं तडतडलं की आपण इथे घेतलेला आहे एक कांदा आणि थोडंसं लसूण कापून घेतलं मी. आता आपण जिरं तडतडलं, आपण आता कांदा आधी लसूण टाकू. लसूण छान असा फ्राय करून घेऊ. लसूण छान असा फ्राय केला की मग आपण कांदा टाकून घेऊ. आपला लसूण छान फ्राय झाला, आपण कांदा टाकून घेऊ. आता कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आपण कांदे त्यांना थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा आहे ना पटकन फ्राय होतो आणि छान असा फ्राय करून मिक्स करून आता बघू शकता आपल्या कांद्याचा कलर चेंज झालाय. आता आपण वांग टाकून घेऊ आणि मी 4-5 पाण्याने धुतलं. आता मी वांग टाकून घेते. आणि आपण मिक्स करून घेऊ आणि छान असं झाकण ठेवून वांग मऊ शिजेपर्यंत आपण त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर लगेच टाकायची नाही. वांग आधी छान असं शिजवून घ्यायचं झाकण ठेवून आणि नंतरच मिरची पावडर आणि मीठ आणि टाकली तर थोडीशी हळद टाकायची. तर आता आपण झाकण ठेवून 5 मिनटं छान असं मऊ शिजवून घेऊ. आता आपण झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. आता आपण झाकण काढून एकदा हलवून घेऊ सगळं. तर बघू शकता छान असं आपलं वांग मऊ शिजलेलं आहे. आता आपण हे असं कांद्यामध्ये असं वांग हे करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं.
बघा, अशा पद्धतीने नक्की करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. तर आता हे पूर्ण स्मॅश झालेलं नाही आहे, तर अजून परत मी आता थोडा वेळ झाकण ठेवणार आणि पुन्हा स्मॅश करून घेणार. चला आपण पुन्हा झाकण ठेवू आणि 5 मिनिटं वाफेवरती शिजवून घेऊ. चला आपण बघू वांग आपलं फ्राय झालंय का. तर छान असं फ्राय झालेलं आहे आपलं वांग. आता आपण याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर टाकून घेऊ. पाहिजे तर थोडीशी हळद टाकू, नाही टाकली तरी चालतंय. तर बघा, बघू शकता पूर्ण स्मॅश झालेलं आहे. आता आपण मी थोडंसं तेल टाकून मीठ आणि मिरची पावडर टाकत आहे. आता हे मी थोडं साईडला करते, असं मध्ये तेल टाकते थोडं. आता बघा, मी अर्धी पळी पण नाही, थोडंसं टाकलं. आणि आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे मिरची आणि मीठ टाकू. तर बघा, मी एक छोटासा फुल चमचा पण नाही एवढंसं मिरची टाकले. अजून थोडंसं टाकते, थोडं तिखट छान लागतं वांग्याला. मिरची मीठ बरोबर असलं तर वांग्याची भाजी छान लागते. तर आता मीठ मी एवढंसं टाकते, पहिलं टाकलेलं आहे, थोडं कमी करते कारण मी थोडंसं टाकलेलं आहे मगाशी. आता एवढं टाकून थोडंसं किंचितशी एकदम थोडीशी हळद टाकते आणि छान असं आपण मिक्स करून घेऊ. वरतून तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकत. आता छान असं मिक्स करून घेतले मी. आता परत 2 मिनटं झाकण ठेवते, म्हणजे आपलं मिरची मीठ त्याला छान असं लागेल. चला आता आपण उघडून बघू. तर बघा, छान असं 2 मिनटं आपण वाफवून घेतले परत. तर तुम्हाला माझ्या वांग्याच्या भरीतची, फोडीचं भरीत आणि ते पण स्मॅश केले मी, बघा कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.